आपलं जेवढं लोणी आहे तेवढंच तूप कसं तयार करायचं, चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? आज आपण तूप कसे बनवायचे ते पाहणार आहोत. इथं मी दही घेतलेलं आहे. आपण आता हे रईच्या साहाय्याने आपण याला असं हे करणार. इथं आठ दिवसाची मी दही आपलं ठेवलं होतं, तर मी आता त्याचं तूप करून घेणार आहे. अशा तऱ्हेने आपल्याला असं करायचं आहे, असं फिरवायचं आहे. इथं थोडं पाणी टाकून घेऊ आपण. हे बघा, थोडंसं पाणी टाकायचं, कारण घट्टसर आहे ना दही, त्यामुळे पाणी टाकायचं, म्हणजे आपल्याला हलवायला सोपं जातं. हे बघा कसं लोणीवर आले, आपण काढून घेऊया.
हे बघा, भरपूर असं लोणी निघाले आपलं. आपण लोणी टाकून घेऊया. तुमचं जर लोणी जास्त दिवसाचं असेल तर तुम्ही धुवून लोण्याला धुवून घ्या, म्हणजे त्याचा आंबटपणा नाहीसा होतो आणि नंतरच तुम्ही कढईमध्ये गरम करायला तूप बनवायला टा-, घेऊ शकता. आणि तुम्हाला जर काही काम करायचं असेल तर तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम ठेवून कोणतंही काम करू शकता, तोपर्यंत तूप होऊ जात, होऊन जातं. आपल्याला असं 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 हलवायचं आहे. अधूनमधून आपल्याला असं कडीने लागलेलं तूपसुद्धा आतमध्ये असं कडीने लागलेलं मध्ये ढकलायचं आहे आणि आता आपल्याला होऊ द्यायचं आहे. हे बघा, मीडियम गॅसवर ठेवल्यामुळं तूप बनत आहे. आपलं तूप तयार झाले. आपण आता गॅस बंद करून घेऊया. थंड झालं दाखवते. आता आपलं तूप थंड झालंय. हे बघा, मस्त असा कलर आलाय, मस्त कडलंय. तर आता आपण घेऊया, गाळून घेऊया. तुम्हाला तूप थंड झाल्याच्या नंतर चाळणीने असे गाळून घ्यायचे. जेवढं लोणी आहे तेवढंच तूप आपलं बनलंय.
जेवढं लोणी निघालं तेवढं तूप आपलं बनलं आहे. तर हे तुपाचं तूप बनवलेलं तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला तुम्ही बनवून पहा या अशा तऱ्हेने. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास मित्र नातेवाईकांना शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिला.